नमस्कार, मी रश्मी केडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बार्टीच्या माध्यमातून अनेक योजना सर्वसामान्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येतात आणि त्या योजनेचा फायदा घेतानाही आपल्याला अनेक जण पाहायला मिळतात. पण त्या नेमक्या योजना काय आणि त्याचा लाभ किती लाभार्थ्यांना मिळाला आहे जाणून घेऊयात. आता माझ्यासोबत बार्टीचे असिस्टंट प्रोजेक्ट मॅनेजर अनिल वागळेजी आहेत. अनिलजी, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
एकंदरीतच तर बार्टीच्या माध्यमातून आपण काय काय योजना राबवतो आणि त्याचा लाभ किती लाभार्थ्यांना झालाय?
मॅडम, ही जी संस्था आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था, बावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला मुंबईला स्थापन झाली आणि त्याच्यानंतर तिला म्हणजे दोन हजार आठ मुंबईवरून ती मग पुण्याला शिफ्ट झाली.
हम्म.
स्वायत्त दर्जा मिळालेला आहे. या संस्थेमार्फत अनुसूचित जातीसाठी संशोधन आणि प्रशिक्षणाच्या योजना राबवल्या जातात.
हम्म. हम्म.
तर याच्यामध्ये प्रशिक्षणाच्या जर म्हटलं M P S C, U P S C, I P B S अशा प्रकारच्या योजना राबवून समाजातील जे अनुसूचित जातील घटकातील जे विद्यार्थी प्रशिक्षणार्थी आहे त्यांना त्यांचा रोजगार आणि नोकरी मिळण्यासाठी बार्टी फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये कार्य करत आहे.
हम्म. हम्म.
आपलं हे प्रादेशिक कार्यालय nagpur जे आहे याच्या अंतर्गत इथे आता नुकतंच just I P B S म्हणजे बँकिंग रेल्वेचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे.
हम्म.
मार्चमध्ये सुरू झालं होतं आणि सप्टेंबरला त्याचं तीस सप्टेंबरला त्याचं समाप्ती झाली. सहा महिन्याचा कोर्स होता. त्याच्यामध्ये पन्नास लाभार्थी निवड झाली होती. त्या यांना आपण मोफत प्रशिक्षण दिलेलं आहे, प्रशिक्षकांचं मानधन, आणि त्याच्यामध्ये जे विद्यार्थी होते म्हणजे प्रशिक्षणार्थी त्यांना दर महिन्याला सहा हजार रुपये असं स्टायपंड दिलेलं आहे.
हम्म. बरं.
त्याचप्रमाणे आपल्या इथे काही छोटे प्रशिक्षण केंद्र सुरू आहे nagpur विभागामध्ये.
हम्म.
टाटा स्ट्राईव्ह म्हणून आहे, त्याच्यामध्ये छोटे छोटे प्रशिक्षण आहेत, काही अकरा आठवड्याचे, काही सात आठवड्याचे, चार आठवड्याचे.
हम्म.
त्याच्यामध्ये जर प्रशिक्षण घेतलं त्या प्रशिक्षणार्थींनी त्यालाही स्टायपंड देते, ते अनिवासी आहे.
हम्म.
तर त्याच्यामध्ये गेल्या वर्षी एकशे तीस प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेतलं, त्याच्यापैकी एकशे आठ एकशे अठरा त्याच्यातला एकशे अठरा प्रशिक्षणार्थींना जॉब प्लेसमेंट मिळाले त्याच्यामार्फत.
ओके.
कोणी हॉस्पिटलमध्ये तर कोणी खाजगी बँकेमध्ये फ्रंट ऑफिसर, असे विविध याच्यावरती त्यांना ते जॉब प्लेसमेंट मिळालेलं आहे टाटा स्ट्राईव्हचं. ते टाटा स्ट्राईव्हसोबत आमचा एम ए यू झालेला आहे, हे सगळं पुण्यावरूनच होत असते. तसं तर आपल्या इथे इंडो जर्मन म्हणून आहे, त्याच्याकडे सुद्धा I T I जे झालेले आहेत त्यांनाही प्रशिक्षण दिलं जाते. त्याचप्रमाणे इथे काही खाजगी संस्थामार्फत नव्याने गेल्या वर्षीपासून सुरू झालेलं आहे आपल्या इथे जे डबल ई नीटचे जे विद्यार्थी आहे त्यांनाही प्रशिक्षण दिलं जात आहे.
अच्छा. हां.
दोनशे विद्यार्थ्यांची निवड त्याच्यामध्ये झालेली आहे. नव्वद टक्क्याच्या वर, ऐंशी टक्क्याच्या वर ज्या विद्यार्थ्यांना दहावीमध्ये गुण मिळालेले असेल त्यांची तिथे प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झाली.
हम्म, हम्म.
जे डबल ई ते फ्रीमध्ये असते.
आणि अ, ते फ्रीमध्ये असतं सगळं?
त्या संस्थेला आपण त्या विद्यार्थ्यांचं स्टायपंड देतो विद्यार्थ्यांना आणि संस्थेला त्याचा पर विद्यार्थी त्यांच्याप्रमाणे त्यांना मुआवजा देतो आपण. ते सगळं पुण्याच्या याच्यावरून होऊन जाते. बी ओ जीमध्ये जे जनरल बॉडीची मिटिंग होते त्याच्यामुळे सगळे ठरलं जाते, निविदा वगैरे टेंडर करतात. तर आपल्या इथे तीन संस्थेमध्ये ते विद्यार्थी गेल्या वर्षीपासून म्हणजे तेवीस चोवीसपासून ते प्रशिक्षण घेत आहेत. पूर्वी एक वर्षाचं होता, त्याला दोन वर्ष केलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांना म्हणजे अकरावीमध्ये जो असेल, आता यावर्षी बारावीत गेला, त्यालासुद्धा तिथे आपण स्टायपंड दिला जाते सहा हजार रुपये. असे दोनशे विद्यार्थी होते, पण काही विद्यार्थ्यांना कमी विद्यार्थी मिळाले. यावर्षीसुद्धा नव्याने बॅच सुरू झालेली आहे. तर पाच संस्थांची निवड झाली होती, त्यांना यावर्षी पुन्हा स्टायपंड सुरू होणार आहे आणि प्रशिक्षणाचा नुकतंच सुरू झालेलं आहे ह्या ऑगस्ट आपल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये. राहिला प्रश्न M P S C U P S C, तर बार्टीच्या मार्फत बावीस तेवीस तेवीस चोवीसमध्ये सॉरी तेवीस चोवीसमध्ये सोळा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये फार चांगला रँकिंग मिळालेला आहे आणि त्यांची निवड झालेली आहे बार्टीच्या मार्फत. त्यांना राहण्याची, प्रशिक्षणाची विविध मार्फत त्यांना विद्यावेतनसुद्धा दिल्या जाते. नुकतंच आता शासनाने एक निर्णय घेतलेला आहे, जे पी एच डीचे जे धारक आहेत छात्र, त्यांना छात्रवृत्ती म्हणून सातशे काही विद्यार्थ्यांची त्याच्यामध्ये निवड झालेली आहे. ते प्रोसिजर सुरू आहे. म्हणजे पी एच डी धारक जे आहेत त्यांनाही सुद्धा आपल्या इथून स्टायपंड दिलं. सगळं हे पुण्या याच्यावरून होऊन जाते, पुण्यातून होते.
पुण्यात.
आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या अभिमानाची गोष्ट म्हणजे nagpur इथे म्हणजे शासकीय बिल्डिंगमध्ये शासनाने I P B S जे आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे सुरू केलेलं होतं.
हो हो.
तर त्यांनी पन्नास विद्यार्थ्यांना त्याची निवड झालेली होती सी ई टीमार्फत, तर त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं. आता ते बँकिंगची वगैरे परीक्षा देतील आता ते.
कुठेतरी विद्यार्थ्यांना खूप मोठा दिलासा आणि एक मोठा फायदा बार्टीच्या माध्यमातून होतो. तर सर, या ज्या काही योजना आहेत त्या आणखी मुलांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी तुम्ही काय योजना राबवतात, काय उपक्रम करतात, कशा पद्धतीने पोहोच?
यासाठी काय झालं, जसं योजनांची प्रसार प्रसिद्धी आहे, आता नुकतंच आपल्या इथे दसरा जे आहे बारा ऑक्टोबरला होणार आहे. तर गेल्या वर्षी आपल्याकडे दरवर्षी दसऱ्याच्या वेळेस बार्टीमार्फत इथे स्टॉल लावला जाते, मोठ्या प्रमाणात पुस्तक विक्री होते.
हम्म हम्म.
तर ते पुस्तक विक्री जी आहे तर पंच्याऐंशी टक्के दरानं आम्ही पुस्तक विक्री करतो आणि त्याच याच्यासोबत आम्ही फार मोठ्या प्रमाणात त्याची विक्री होते, गर्दी खूप असते त्या स्टॉलवरती.
बरं. हम्म हम्म हम्म.
आणि त्याच ठिकाणी आम्ही मग आमचे जे काही योजना आहेत, जे काही लिफलेट आमच्याकडे योजनांचं आहे ते सुद्धा आम्ही वाटप करतो. तिथे जेवढे काही अनुयायी येतात त्यांना आम्ही वाटप करतो आणि योजनेविषयी सुद्धा माहिती देतो आम्ही.
हम्म हम्म हम्म
आणि काही ठिकाणी जेव्हा काय आता जसं आपल्याकडे प्रदर्शन लागते, आता आपल्या सांगायचं अभिमानाची गोष्ट म्हणजे नुकतंच आपले पाच ऑक्टोबरला नवराष्ट्रातर्फे आपल्या सॉरी navabharatतर्फे जे हिंदी साहित्य संमेलन बर्डीवरती जे हे लागणार त्या ठिकाणी आम्हाला स्टॉल लावण्याबद्दल त्यांनी विनंती केली. आम्ही इथे स्टॉल लावणार आणि मोठ्या प्रमाणामध्ये योजनांची प्रसिद्धी करणार आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
हम्म. बिलकुल सर.
गव्हर्नमेंट, राज्य सरकारकडनं तुम्हाला कशा पद्धतीने मदत केली जाते?
नाही, हे राज्य सरकारचंच आहे, त्याच्या अंतरमध्येच आहे.
हो हो.
कर्मचाऱ्यांचं पेमेंट आणि विद्यार्थ्यांचं हे जे काही स्टायपंड वगैरे दिल्या जाते आणि प्रसार पद्धतीसाठी वेगळ्या वेगळ्या त्यांना त्याच्यामध्ये फंड देतो.
हम्म, हम्म.
ते सर्व व्यवहार पुण्यावरूनच होतात त्याच्यावाले. आणि थोरांची जी काही जयंती आहे, विविध कार्यक्रम साजरे होतात, जसं भीमा कोरेगावचा वगैरे आहे, असे मोठे मोठे कार्यक्रम आमच्या बार्टीमार्फत साजरे होते.
हम्म, हम्म.
गेल्या वर्षीच नऊ सप्टेंबरला वकील बाबासाहेबांनी जे वकिली सुरू केली होती बॉम्बे हायकोर्टामध्ये, त्याला शंभर वर्ष पूर्ण झाल्यामुळं फार मोठा कार्यक्रम बार्टीनी कुठे आमच्या मुंबईला साजरा केला होता आणि तोच कार्यक्रम, तसाच प्रकारचा कार्यक्रम आम्ही सुद्धा नागपूरला आयोजित केला होता.
हम्म.
आमच्या त्याच्यामध्ये आम्ही त्या एक बोरकुटे मॅडम होत्या, विधी व न्याय प्राधिकरणाच्या सदस्य आहे, त्यांचाही सत्कार केला आणि आमच्या जात पडताळणी समितीला जे वकील आहेत त्यांचाही आम्ही त्याच्यामध्ये सत्कार केला आणि विद्यार्थ्यांना त्यामध्ये विविध योजनाविषयी माहिती दिली आणि तो कार्यक्रम आम्ही आमच्या ज्या जे डबल ई नीटचे जिथे क्लासेस सुरू आहेत त्या संस्थेमध्ये घेतला.
अच्छा. हम्म. हम्म.
परत आम्ही विविध रॅली काढणे आणि विद्यार्थ्यांचे कार्यक्रम घेणे, विद्यार्थ्यांना जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ, प्रसिद्धी व्हावी असा आमचा उद्देश राहते. परत अभिमानाची गोष्ट अशी आहे की गेल्या वर्षी आम्ही महिला जाणीव जागृती पर्व आठ दिवसाचा कार्यक्रम राबवला.
हम्म.
विविध वस्त्यामध्ये, जसं म्हणजे वारंग वारंगणाची वस्ती जी आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊन त्यांचे जे हक्क आहे, त्यांना जे काही सवलती शासनाकडून मिळतात तिथे सुद्धा आम्ही गेलो आणि महिला आपल्या बालकल्याणच्या ज्या ऑफिसमध्ये अंडरमध्ये महिला सुधारगृह आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा आम्ही हा कार्यक्रम राबवले आणि जेणेकरून मग ह्या ज्या योजना महिलांच्या ज्या त्यांच्या जाणीव जागृती तिथे त्यांना माहिती झाली पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म. बिलकुल बिलकुल सर, खूप चांगलं काम तुम्ही करतायत. आणि पण आता बार्टी या संस्थेचं पुढचं विजन काय असणार आहे?
पुढचं व्हिजन म्हणजे बार्टीच्या याच्यामध्ये एस सीच्या प्रवर्गासाठी सगळ्या योजना राबवत होत्या.
हम्म.
आता त्याच्यामध्ये टार्टी म्हणून एक वेगळं झालेलं आहे. मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे आर्थिक आपलं संशोधन प्रशिक्षण संस्था गेल्या वर्षीच शासनाने त्याला मान्यता दिलेली आहे.
हम्म.
तर आता हे मातंग समाजाच्या लाभार्थ्यांसाठी म्हणजे पदवीधरांसाठी लोकांसाठी त्या योजना अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था वापरल्या जाईल आणि उर्वरित घटक जो आहे तर त्यांच्यामार्फत त्यांच्यासाठी योजना ह्या बार्टीमार्फत राबवल्या जाईल. परत आता नागपूरसाठी सांगायचं म्हणजे आपल्याला जे इथे I P B S centre सुरू होतं ते परत आम्ही पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करत आहोत. विद्यार्थ्यांची तशी सी ई टी झालेली आहे, मेरिट लिस्ट लागलेली आहे पुण्या स्तरावरून आणि काही खाजगी संस्थेला सुद्धा ते I P B S centre देणार आहे, जेणेकरून जो पदवीधर आहे अनुसूचित जाती घटकातील आहे त्याला स्वतःच्या पायावर उभं करून रोजगार उपलब्ध होण्यासाठी बार्टी हे प्रयत्न करत आहे. आमची अशी इच्छा आहे की आम्हाला इथे परत पुन्हा जे आमचं आता सप्टेंबरला संपलेलं जे सप I P B एसचं आहे पुन्हा नव्याने नवीन विद्यार्थ्यांना प्रवेश देऊन सुरू करणार आहे. आणि हे सर्व आमचं मार्गदर्शन माननीय वारे साहेब आमचे महासंचालक बार्टीचे, अस्वर मॅडम निबंधक बार्टीचे आहेत त्यांच्या मार्गदर्शनात हे सुरू राहते. तसंच सचिव साहेब सामाजिक न्याय विभाग यांचंही वेळोवेळी मार्गदर्शन लागते, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हे कामकाज करत असतो.
बिलकुल बिलकुल सर, आज तुम्ही नवराष्ट्राशी जुळले, तुम्ही या बार्टीबद्दल योजनांबद्दल आम्हाला इतकी माहिती दिली आणि या योजनांचा लाभ जो आहे पुढे प्रत्येक जण घेत राहो. बार्टी या संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आज तुमचा वेळ आम्हाला दिला.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या मुलाखत घेऊन आमच्या योजनांच्या प्रसार प्रसिद्धीसाठी आपण ह्याचा मोठा आम्हाला सहकार्य मिळेल आणि भविष्यात असंच सहकार्य मिळायला पाहिजे अशी अपेक्षा ठेवतो आणि तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर अनिलजींनी आज आपल्याला बार्टी या संस्थेमार्फत होणाऱ्या योजनांबद्दल सांगितलं, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना इथे लाभ होतो आणि कुठेतरी त्यांच्या आयुष्यात खूप मोठा प्रकाश जो आहे, बदल जो आहे बार्टी या संस्थेकडून टाकला जातो. अशा संस्थेच्या आणखी काही संस्था आहेत, त्या योजनेबद्दल त्यांची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.